TV BULANDSENA NEWS NETWORK, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV BULANDSENA news network मध्ये आपलं स्वागत आहे.
सकाळच्या 11च्या TV बुलंद सेना 29 मे 2024च्या बातम्यात आपलं सहर्ष स्वागत आहे. 4 जून 2024च्या सकाळी 6 वाजल्यापासून निकाल लोकसभेचा लागण्याची सुरुवात होणार आहे. त्याकरता काल मराठवाड्याच्या प्रत्येक लोकसभा ठिकाणी अर्थात मतदारसंघाच्या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी आढावा घेतला आहे. त्यानिमित्ताने बैठक घेतलेली आहे आणि मतमोजणी कशी होणार, कशी काय पद्धती केली जाणार त्याची तयारी करण्यात आलेली आहे. आता या विषयावर कोण जिंकणार कोण हारणार हे 4 जून 2024ला सकाळी 6 वाजल्यापासून कळेल. मागील 5 ते 4 वर्षापासून राज्यभरातले विविध दौरे, विविध बैठका या निमित्ताने जालना लोकसभेचे नेते बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील यांचा राज्यभर संपर्क चांगला वाढलेला आहे आणि त्याचा फायदा जालना, संभाजीनगर सहित अन्य ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये होणारच आहे. पण मात्र याच धोरणामुळे बुलंद सेनेला 7 ते 8 जागा लोकसभेमध्ये मिळू शकतात आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा 7 ते 8 जागा मिळू शकतात. पण महाराष्ट्राच्या बाहेर त्यांनी कोणत्याही राज्यात किंवा इतर ठिकाणी प्रचार केला नाही, वेळ त्यांनी त्या ठिकाणी सभा दिल्या नाही, पण मात्र त्यांनी आपल्या उमेदवारांनी विजयी करा अशा प्रकारचं आवाहन केलं आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज दैनिक बुलंद सेना लवकरच.
TV BULANDSENA NEWS NETWORK, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.